धडा 13वा, पाड्यावरचा चहा. गोदावरी परुळेकर, 1908 ते 1996, सामाजिक कार्यकर्त्या व प्रसिद्ध लेखिका. 1945 ते 1953 या काळात डहाणू उंबरगाव भागातील त्यांनी आदिवासींमध्ये जागृतीचे कार्य केले. त्यांच्याबरोबर काम करत असताना आलेले अनुभव जेव्हा माणूस जागा होतो या पुस्तकातून त्यांनी मांडले आहेत. तसेच त्यांचे बंदिवासाची 8 वर्षे हे पुस्तकही प्रकाशित आहे. जेव्हा माणूस जागा होतो या पुस्तकासाठी 1972 साली साहित्य अकादमी पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. प्रस्तुत पाठ जेव्हा माणूस जागा होतो या पुस्तकातून घेतला आहे. निसर्गाच्या सानिध्यात राहणाऱ्या वारली समाजाच्या त्या त्या काळातील कष्टमय खडतर जीवनाचे चित्रण प्रस्तुत पाठात लेखिकेने केलेले आहे. हा जो पाठ आहे मुलांनो, पाड्यावरचा चहा, हा वारली समाज जे आदिवासी लोक आहेत त्यांच्यातली वारली ही एक जात आहे. वारली पेंटिंग आपल्याला सगळ्यांना माहिती असतं. आपल्या शाळेमध्ये वारली पेंटिंगचे अनेक चित्र आपण शाळेच्या भिंतीवर काढलेली आहेत. ठराविक प्रकारची त्यांची ती चित्रकलेचा एक साचा असतो. साधारणपणे तांबड्या असणाऱ्या भिंतीवर किंवा त्यांच्या घरावर पांढऱ्या अशा प्रकारच्या एखाद्या गेरूनं ते सगळं रंगवलेलं असतं. ते काढण्याची सुद्धा एक पद्धत असते. एक गोल काढायचा आणि हातपाय म्हणजे एक एक सरळ रेष काढून बाजूला अशा एक एक रेषा ओढायच्या, अशी एक ठराविक पद्धत त्या वारली पेंटिंगची असते. वारली पेंटिंग हे आता फार चांगल्या पद्धतीचं पेंटिंग म्हणून सगळीकडे जगन्मान्य झालेलं आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. वारली पेंटिंग आपल्याला विविध ठिकाणी दिसतं, सगळ्या शोच्या वस्तूंवर दिसतं, अनेक कापडांवर दिसतं, बेडशीटवर दिसतं, साड्या असतात, कपडे असतात, चुडीदार असतात. अनेक ठिकाणी आपल्याला या वारली पेंटिंगचा नमुना बघायला मिळतो. ते करणारी जी माणसं आहेत, जी वारली आहेत त्या जातीची ती माणसं आहेत आदिवासी, त्यांच्या भेटीला गेल्यावर त्यांच्यासोबत चहा पिल्याचा आनंद आणि ती आठवण लेखिकेने आपल्याला इथं शेअर केलेली दिसते, सांगितलेली आहे. मी धडा वाचते. पान नंबर 66, पाड्यावरचा चहा, गोदावरी परुळेकर. आपण धडा बघणार आहोत. 7-8 किंवा 10-15 खोपट्यांचा समूह ज्या ठिकाणी असेल त्याला पाडा म्हणतात. असे 5-7 अगर जास्तीत जास्त 10, क्वचित 15 पाडे मिळून एक गाव तयार होतं. एक पाडा दुसऱ्या पाड्यापासून अर्धा मैल काही ठिकाणी 2-3 मैल अंतरावर वसलेला असतो. एका गावातल्या साऱ्या पाड्यांना भेट द्यायची म्हणजे 5-6 मैलाचा फेरफटका करावा लागतो. साधारण उंचवट्यावर झाडांचा आश्रय घेऊन सावलीत हे पाडे वसलेले आहेत. पाडा म्हणजे काय हे पहिल्यांदा बघा. 7-8 किंवा 10-15 खोपट्यांचा समूह ज्या ठिकाणी असेल त्याला पाडा म्हणतात. म्हणजे एकत्रित आपल्याकडं कसं आपण गल्ली म्हणतो तसं 5-7 किंवा 10 ते 15 खोपटी जिथे एकत्र असतात त्याला पाडा म्हणतात. आणि अशी 10-15 पाडे मिळून एखादं गाव तयार होतं. आणि हे एक पाडा दुसऱ्या पाड्यापासून आपल्यासारखं लगेच भिंतीला भिंत लागून असते असं नाही, तर साधारण अर्धा मैल मैल अंतरावर ते एकापासून दुसरा पाडा असतो. त्याच्यामुळं एका पाड्यातले सगळ्यांना भेटायचं म्हटलं, एका गावातल्या सगळ्या पाड्यांना भेट द्यायचं म्हटलं तरीसुद्धा अख्ख्या गावाला 5-6 मैलाचा फेरफटका म्हणजे 5-6 किलोमीटर फिरल्यासारखं ते होतं. इतकी ती लांब लांब घरं असतात. आणि ती राहतात कुठं, तर एखाद्या उंचवट्यावर झाडाचा आश्रय घेऊन सावलीला हे पाडे बांधलेले असतात. तर ते पाड्याचं वर्णन पुढं केलेलं आहे. अशा एका सालकर पाडा नावाच्या पाड्यावर आम्ही गेलो. तेथे कारव्यांच्या किंवा बांबूंच्या काठ्यांच्या भिंती करून त्या शेणामातीने सारवून तयार केलेली खोपटी आमच्या स्वागतासाठी हजर होती. वारल्यांच्या घरांना लाकूड फार कमी वापरतात. मेढी, चौकटीची लाकडे आणि इतर 4-6 वासे, म्हणजे इतकं कमी लाकूड त्यांच्या घराला वापरलेलं असतं. मग कशानं त्यांची घरं बनलेली असतात, तर शेणामातीनं ती सारवून तयार केलेली असतात आणि बांबूंच्या काठ्यांच्या किंवा कारव्यांच्या तिथं भिंती तयार केलेल्या असतात. अशा प्रकारे हे त्यांच्या भिंती असतात आणि चौकटीला फक्त लाकूड असतं. आणि मेढा, मेढा म्हणजे घरातला सगळ्यात महत्त्वाचा खांब असतो ज्याच्यावर ते सगळं घर साकारलेलं असतं आणि ते आधारलेलं असतं, त्याला मेढा म्हणतात. चौकटीची लाकडं आणि इतर 4-6 वासे असं सगळं मिळून त्यांचं घर एवढ्या कमी लाकडांमध्ये बनलेलं असतं. पूर्वी लाकडाची घरं बांधली जायची. आजही पंढरपुरात गावात जर गेलात तुम्ही तर अनेक घरं आपल्याला दांड खांड ज्याला म्हटले जातं, खिलसणं म्हटले जातं, अशी खांडादांडाची घरं आपल्याला पंढरपुरातले अनेक मोठे मोठे वाडे बघायला मिळतात. आपण बऱ्याच वेळाला हल्ली सिमेंटच्या घरात राहतो, पण ही खांडादांडांची घरं आपल्यासारख्यांच्या गावात असतात. पण जिथं पाड्यावर झोपड्या बांधल्या जातात, जंगलात ही माणसं राहतात आणि तिथं लाकडाचा वापर कमीत कमी केला जातो. आणि ही खोपटी जी असतात म्हणजे झोपड्या ज्या असतात त्या खूप छोट्या असतात. पुढं काय सांगितलं बघा, काही खोपटांना एवढेही लाकूड नसते. काही खोपटी इतकी ठेंगणी असतात की आत जायचे म्हटले तरी वाकून जावे लागते.
म्हणजे इतकी छोटी दारं त्यांच्या घराची असतात, त्यांच्या झोपडीची असतात की वाकून घरात जावं लागतं. आमचा एक कार्यकर्ता लक्ष्मण सापट याचे घर असेच होते. मला नेहमी अगदी जपून आत बाहेर करावे लागे. बहुतेक घरे एक दालनीच आहेत, एकच दार. कुठल्याही कारव्या अगर कामट्या मोडल्या की खिडकी तयार. कारव्या ही एक लाकडाचा प्रकार असेल तिथल्या, आणि ते लाकडाचे कामटे जर मोडले त्या म्हणजे घरच सगळं त्या कामट्यांनी आणि लाकडांनी त्या बांबूनी भरलेलं आहे. आणि ते इतकं वीक असतं, इतकं तकलादू असतं की घरात त्यांनी त्याच्या भिंती बनवलेल्या आहेत आणि त्यातल्या त्या मोडल्या की तिथंच लगेच त्याच्या खिडक्या तयार होतील, इतकं तकलादू घर ते बांधलेलं असायचं. आता अजून काय सांगितलं त्या घराबद्दल? पावसापासून संरक्षण म्हणून काही घरांवर पेंढा तर काहीवर पळसाची पाने घालतात. पेंढा म्हणजे पेंढ्या बांधतो की नाही आपण, ज्या बैलाला जी वैरण घालतात खायला, ते सगळं वाळलेलं जे असतं ते सगळं एकत्र करून ते धोपटून थोपटून असं सगळं एक प्रकारचं असं बनवलं जातं. एक गठ्ठा केला जातो त्याचा, ते सगळं असं बांधलं जातं आणि मग त्याचा पेंढावर टाकला जातो. त्याला शाकारणे घर असंही म्हणतो आपण. तर काहीवर पळसाची पाने, पळसाला पाने तीन असं जे म्हणतो ती पळसाची पाने ही घरावर शाकारली जातात, घातली जातात. कौलारू घरे क्वचित दिसतात. वारल्यांच्या घरात रक्षण करण्याची गरज भासावी असे काहीच नसल्यामुळे ढकलली तर कोसळून पडतील अशीच ती खोपटी होती. म्हणजे त्यांच्या घरात काही सोनं नाणं पैसा अडका काही नाही, 18 वर्ष दारिद्र्य असलेली त्यांची घरं असल्यामुळं त्यांची घरं इतकी तकलादू असतात की जर एखाद्याने जोरात ढकललं किंवा जोराचा वारा आला तरी त्यांची घरं कोसळून पडतील अशा प्रकारची त्यांची ती खोपटी म्हणजे झोपड्या असायच्या. खोपट्याच्या भोवताली सुमारे 6 ते 9 इंच उंचीचा कडेला दगड लावून केलेला सारवलेला ओटा असे. शेजारीच मोठेच्या मोठे दगड, जवळजवळ 6 ते 9 इंच उंचीचा, साधारणपणे तुमची फुटपट्टी 12 इंचाची असते तेवढा एक दगड लावून सारवलेला ओटा असे. आम्ही एका ओट्यावर जाऊन बसलो, मग त्यातल्याच एका ओट्यावर जाऊन आम्ही बसलो, असं त्या गोदावरी ताईंनी लिहिलेलं आहे. खोपट्याच्या पुढे बांबू व कामट्याची लहान टेबलासारखी माची केली होती. माची म्हणजे एक लहान टेबल केलेलं होतं बांबू आणि कामट्याचं लहान. त्यावर पिण्याच्या पाण्याची मडकी होती. म्हणजे असं जरा उंच जागा केली होती आणि त्याच्यावर पिण्याचं पाणी ठेवलं होतं, कारण पिण्याचं पाणी हे मी वर ठेवलेलं असावं, खाली ठेवलं की त्याच्यात किडे वगैरे सरपटणारे प्राणी वगैरे जातील हे त्यांनाही माहिती असतं, म्हणून त्यांनी सुद्धा उंचावर थोडंसं पाणी ठेवलेलं होतं. खोपट्याच्या बाहेर लहान लहान खड्डे करून त्यात कोंबड्यासाठी पाणी ओतून ठेवले होते. त्यांच्याकडं कोंबड्या, कुत्री, मांजरं असे छोटे छोटे प्राणी नेहमीच त्यांच्याबरोबर असतात. मग त्या कोंबड्यांना पाणी प्यायला हवं म्हणून खोपट्याच्या बाहेर छोटे छोटे खड्डे केलेले होते आणि त्यात त्या कोंबड्यांना पाणी ओतून ठेवलेलं होतं. आम्ही काही वेळ बसलो तरी माणसाची चाहूल लागली.
कोणी दिसेना. आम्ही तेथे कशाला गेलो होतो, आम्हाला काय हवे होते ते विचारायला सुद्धा कोणी येईना. पाखांचा चिवचिवाट व कोंबड्यांचा फडफडाट सोडला तर सारा शुकशुकाट होता. थोड्या वेळाने आम्ही उठून आजूबाजूला फिरू लागलो. एका ठिकाणी केविलवाणी दिसणारी मुले बसलेली होती. त्यांना सांभाळण्यासाठी घरी राहिलेली एक दोन मुले तेथेच शेजारी उभी होती. मुलांमुळे व कुत्र्यांच्या भुंकण्यामुळे तेथे मनुष्यवस्तीचा भास होत होता. म्हणजे घरातली सगळी मोठी माणसं जी आहेत ती कामाला गेलेली होती. त्यांनी इकडं तिकडं फिरून बघितलं, त्यांना विचारणारे कुणी नव्हतं, तुम्ही इथं का आलात म्हणून, काय हवंय म्हणून विचारणार कोणी नव्हता. फक्त पाखरं चिवचिवत होती आणि कोंबड्यांचा फडफडाट होता. म्हणजे एवढाच तिथं चाहूल लागण्यासारखा विषय होता. बाकी सगळीकडे शांतता होती. आणि मग त्यांनी इकडं तिकडं उठून आजूबाजूला पाहिलं तेव्हा त्यांना मुलं दिसली जी केविलवाणी दिसत होती. केविलवाणी म्हणजे ते अत्यंत दरिद्री आणि गरीब असल्यामुळं त्या मुलांचं वर्णन असं केविलवाणं, गरीब दिसत होती ती मुलं, तोंडावरून छोटी होती आणि त्यांना सांभाळणारी मोठी मुलं दोन तिथं त्यांच्यासाठी थांबलेली होती. फक्त मुलांच्या व कुत्र्यांच्या भुंकण्यामुळे तिथं मनुष्यवस्ती आहे असं वाटत होतं. बाकी तिथं कोणीही नव्हतं. सगळे त्यांचे जे झोपड्या होत्या, खोपटी होती, रिकामी पडलेली होती. मी काही खोपट्यात गेले. तेथे काय दृश्य दिसले? एका बाजूला तीन दगडांची चूल, चुलीत व बाहेर ढीगभर राख, सतत चुलीवर ठेवून राख बसलेले एखादे अल्युमिनियमचे पातेले, एक दोन मडकी, एक दोन तवल्या, खापराची खोलगट तव्यासारखी भांडी. एखाद्या मडक्यात तळाशी चार भाताचे दाणे, शिंक्यावर एक आंबील भरलेले मडके, एका तवलीत एखादे हळकुंड, एक दोन कांदे, लसणाच्या पाकळ्या, विड्या वळण्यासाठी आणलेली व कुडाला अडकवलेली आपट्याची पाने, एक दीड फूट लांबीचा एका बाजूने बंद असलेला बांबूच्या पेराचा तुकडा भिंतीच्या कारवाना अडकवलेला होता. त्यात तंबाख म्हणजे तंबाखूची पाने किंवा तंबाखू ठेवत असत. हा बांबूचा तुकडा म्हणजे जंगलातली बरणीच होती. आता बघा, त्यांच्या घरातल्या सामानाचं वर्णन केलेलं आहे. ते लोक इतके गरीब होते की तिथं काय काय दिसलं तर चूल होती पहिलं म्हणजे, गॅस विषयच नाही, स्टोव पण नव्हता त्यांच्याकडं. त्या चुलीच्या बाहेर आलेली ढीगभर राख तिथं दिसत होती. चुलीवर एखाद्या अल्युमिनियमचं काळं झालेलं पातेलं होतं. त्यानंतर एक दोन मडकी होती, एक दोन तवल्या होत्या. तवल्यामध्ये खापराची तव्यासारखी खोलगट भांडी असतात, त्याला तवल्या म्हटलं जातं. एखाद्या मडक्यात तळाशी चार भाताचे दाणे होते. म्हणजे इतकी ती गरिबी होती की अगदी खरडून त्यातला भात संपलेला होता. हळकुंड होतं, लसणाच्या पाकळ्या, कांदे आणि विड्या वळण्यासाठी आणि कुडाला अडकवलेली आपट्याची पाने होती.
असं सगळं तिथलं साहित्य दिसत होतं जे त्यांच्या दारिद्र्याचं प्रदर्शन करत होतं. फूट 1.5 फूट लांबीचा एका बाजूने बंद असलेला बांबूच्या पेराचा तुकडा भिंतीच्या कारव्यांना अडकवला होता. बांबूचा तुकडा एक, जे बांबू पोकळ असतात आणि त्या पोकळ बांबूमध्ये काही काही सामान बसतं, म्हणून हा बांबूचा तुकडा म्हणजे जंगलातली बरणी होती असं यांनी सांगितले. आपल्याकडे जशा काचेच्या बरण्या असतात किंवा आपल्याकडे जशा प्लास्टिकच्या बरण्या असतात तसं त्यांच्याकडं सामान ठेवायसाठी त्यांनी बांबूच्या तुकड्याचा वापर केलेला दिसतो. तो तिथं अडकवून ठेवलेला होता. अशा प्रकारचं घरातलं सगळं साहित्य तुम्हाला तिथं वर्णन केलेलं आहे. पुन्हा ह्या पानावरची माहिती बघूयात. पहिल्या ह्याच्यात त्यांनी पाडा म्हणजे काय सांगितलेलं आहे. त्यानंतर सालकर नावाच्या पाड्यावर हे दोघंजणं गेलेले आहेत. तिथं त्यांना काहीही सामान दिसलेलं नाही, काहीही माणसंही दिसलेली नाहीत. फक्त काही कोंबड्या तिथं दिसत होत्या, काही छोटी मुलं दिनवाणी बसलेली होती, त्यांना सांभाळण्यासाठी मोठी मुलं एक दोन आणि कुत्री आणि कोंबड्या असं साधारण तिथं सगळं होतं दृश्य की जे सगळं तिथल्या दारिद्र्याचं आणि गरिबीचं प्रदर्शन मांडत होतं जणू काही. आणि तिथल्या त्यांच्या संसाराचं वर्णनही केलेलं आहे की तिथं ॲल्युमिनियमचं एखादं पातील आहे, मडकी आहेत, भाताचे चारच दाणे आहेत, लसणाच्या पाकळ्या, कांद्या वगैरे आहेत. अशा प्रकारे तिथल्या सगळ्या त्यांच्या संसाराचं वर्णन आपल्याला केलेलं दिसतं. पुढे पहा, आम्ही खोपट्यात गेलो, बाहेर आलो, आम्हाला कोणीही हटकले नाही की तुम्ही कोण, येथे काय करता वगैरे काही विचारले नाही. ग्लानी येऊन निपचित पडलेल्या माणसासारखा सारा पाडा निपचित पडलेला होता. त्या खोपट्याची ती कळा, तेथे नांदणारे 18 विश्व दारिद्र्य, त्यातच भर म्हणून तेथील भयाण भकास वातावरण, हे सारे पाहून मी थोडी घाबरलेच. हा भयाण निर्मनुष्य पाडा आता आपल्याला गिळून टाकणार काय असे वाटू लागले. मन अगदी उदास झाले. एक प्रकारची हुरहुर वाटू लागली. मला वाटले, आपण कुठल्या या खाईत येऊन पडलो, पुढे काय होणार, आपल्याला माघारी घ्यावं लागणार काय, आपल्याला माघार घ्यावी लागणार काय, आपल्याला हे झेपेल काय? त्या ज्या गोदावरीताई आहेत त्या अशा प्रकारच्या लोकांसाठी काम करायला निघालेल्या आहेत. त्यांची घरची परिस्थिती बरी आहे, त्याच्यामुळे त्यांना अशा प्रकारचं दारिद्र्य बघायची सवय नाही. आणि ह्या लोकांसाठी आपण काम करतोय, मग हे सगळं आपल्याला जमणार आहे का? हे असं सगळं उदास भयानक भयान वातावरण बघितल्यावर त्यांना भीती वाटायला लागली. त्या खोपट्यात तिथं कुणी त्यांना विचारणारं नव्हतं, का आला, का गेला, कसे काय इथं थांबला आहात, हे कुणी विचारणारं नव्हतं. त्यानंतर तिथं दिसणारं 18 विश्व दारिद्र्य आणि त्या खोपट्याची ती सगळी कळा बघून त्या घाबरल्या आणि त्यांना वाटलं की आपण इथं सगळं काम जे करायला आलो आहे समाजासाठी इथल्या, ते आपल्याला करता येईल का आणि हे सगळं आपल्याला झेपणार होईल का, झेपेल का, आपण कशाला या पडलोय, असाही पश्चाताप त्यांना एक दोन मिनिटं झालेला दिसतो.
पुढचा पॅराग्राफ बघूया. आम्ही सुमारे 3 मैल चालत गेलो. काहीच काम साधले नाही तर उन्हातून परत तेवढीच रपेट करावी लागणार होती. मला चहाची सवय होती. पुन्हा संजान स्टेशन गाठीपर्यंत घोटभर चहासुद्धा मिळणे शक्य नव्हते. माझा जीव अगदी रडकुंडीला आला. ध्येयावरील निष्ठा व गरीब लोकांबद्दलची तळमळ अविचल असल्यामुळे मी स्वतःला सावरून घेऊ शकले. कोणीतरी वयस्क माणूस केव्हा तरी भेटेलच, तेव्हा पाहू काय करायचे ते, असा विचार करून कॉम्रेड दळवींनी खजुरीच्या झाडाच्या थोड्या खजुऱ्या गोळा करून आणल्या होत्या. त्यात सगळं आम्ही एका ओट्यावर बसलो. आपण शहरात राहणारी किंवा गावात राहणारी माणसं असतात, त्यांच्या आपल्या सवयी ज्या असतात त्या थोड्या चैनीच्या असतात असं म्हटलं तरी चालेल. अशा वेळेला अशा प्रकारचं चैनीची चहा तिथल्या गरीब लोकांना परवडणाऱ्यासारखा नव्हता. मग 3 मैल ते चालत गेले उन्हातानातून, पण तिथं तिथं कोणीही त्यांना दिसलं नाही. तेव्हा स्टेशनापर्यंत पुन्हा माघारी यावं लागलं तर तोपर्यंत काही आपल्याला चहा मिळणार नाही. हे सगळं आठवून, ह्या सगळा विचार करून त्या खरं तर गोदावरीताई रडकुंडीला आल्या. मग त्यांचे जे सहकारी होते दळवी, त्यांनी खजुरीच्या थोड्या खजुऱ्या गोळा करून आणल्या होत्या, त्यात सगळं ते तिथल्याच एका ओट्यावर बसले. आणि मग काय झालं तर हळूहळू गुरांच्या व बकऱ्यांच्या मागे गेलेल्या मुलांना आम्ही तेथे असल्याची बातमी समजली. बरीच मुले आम्हाला बघण्यासाठी आमच्या भोवती जमा झाली. कोणी हातातल्या काठ्यांवर हनुवटीला ठेवून तर कोणी तशीच उभी राहून नुसती आमच्याकडे टकामका बघू लागली. घरातील मोठी माणसे कोठे आहेत अशी चौकशी त्यांच्याकडे केल्यावर समजले की गावातील सारी जाणती माणसे एकूण एक जमीन मालकाकडे गेलेली होती. त्या मुलापैकी काही दोन समंजस वाटली. त्यांना आम्ही सांगितले, मोठ्या माणसांना जाऊन सांगा की टिटवाळ्याच्या सभेतले लोक आले आहेत, त्यांनी तुम्हाला बोलावलं आहे, त्यांना घेऊनच तुम्ही परत या. त्या मुलांनी आपापसात काहीतरी कुजबूज केली व ती मार्गाला लागली. ती आमचा निरोप पोचवणार की काय करणार आम्हाला काही समजले नाही. त्यानंतर बाकीच्या मुलांपैकी बरीचशी पांगली आणि आम्ही त्यांच्या नजरकैदेतून सुटलो. एक 3-4 मैल चालत गेल्यानंतर त्यांना तिथे एके ठिकाणी ते बसले. ते बसल्यानंतर गुरांच्या आणि बकऱ्यांच्या पाठीमागे जे गेलेली जी मुलं होती ती तिथं त्यांना बघायसाठी आली. बरीच मुलं त्यांच्या शेजारी जमा झाली आणि ते सगळे त्यांच्याकडे टकामका बघत होते. त्यांचा पेहराव, त्यांचं बोलणं, ते एकमेकांशी संवाद साधत होते ते सगळं त्यांना मज्जा वाटत होती. त्या मुलांना कुणीतरी अपरिचित माणसं आपल्या गावात आलेली आहेत म्हणून त्यांच्याकडे ते सगळेजण बघायला लागले. मग थोड्या वेळानं त्यांनी घरातली मोठी माणसं कुठे गेली आहेत अशी चौकशी केली असताना कळले ते सगळेजण जमीन मालकाकडे गेलेले आहेत. तेव्हा त्या सगळ्या लोकांना त्यांनी निरोप पाठवला त्या मुलांमार्फत. त्या मुलांना सांगितले की तुम्ही जावा आणि तुमच्या घरातल्या मोठ्या माणसांना घेऊन या आणि त्यांना सांगा की टिटवाळ्याच्या सभेतले लोक आलेले आहेत. मग ती मुलं स्वतः मध्येच काहीतरी दोघं तिघांनी चर्चा केली, पण ते काय बोलतायत हे यांना कळलं नाही आणि ती मुलं निघून गेली, बाकीची मुलं निघून गेली आणि ते सगळेजण त्यांच्याकडे अत्यंत टकमक जे बघत होते त्यांच्या नजरकैदेतून ह्यांची सगळ्यांची सुटका झाली म्हणून त्यांना बरं वाटलं. पण ती गेलेली मुलं परत येणार आहेत का नाही, ती मुलं निरोप सांगतील का नाही ह्याबद्दल त्यांना साशंकता होती, काही कळत नव्हतं. बराच वेळ गेला तरी कोणी येण्याची चिन्हे दिसेनात. त्या भयाण जागेत एक एक क्षण आम्हाला तासासारखा भासू लागला. ती मुले जी गेली ती कोठे गेली, कोणाला बोलवून आणणार की तशीच कुठेतरी निघून जाणार, काहीच समजेना. मध्येच उठावे, पुन्हा बसावे, पुन्हा उठावे असे करत आम्ही तिथेच घुटमळत राहिलो. चहाची तल्लफ जाणवू लागली. दुसरे काहीच करण्यासारखे नसल्यामुळे भूक तहान तीव्रतेने भासू लागली. मला तर ब्रह्मांड आठवू लागले. मनातली कालवा कालव दडपून जणू विशेष काही नाही असे चेहरे करून कॉम्रेड दळवी व मी चिकाटीने वारल्यांच्या येण्याची वाट बघू लागलो. एखाद्या ठिकाणी आपण अपरिचित ठिकाणी गेल्यानंतर तिथलं आपल्याला जेव्हा काहीच माहिती नसतं आणि आपण कुणाची तरी वाट बघत असतो, त्यावेळेला जसं आपल्याला वाटतं त्या गोष्टीची इथं तुम्हाला जाणीव होईल. त्याचं सगळं वर्णन केलेलं आहे. ज्या मुलांबरोबर त्यांनी निरोप पाठवला होता ती मुलं त्यांना परत येतील का नाही ह्याची शंका होती. ती मुलं गेलेली पुन्हा नाही आली तर काय, हाही एक प्रश्न होताच. आणि बराच वेळ झाला ती आली नाहीत. त्याचबरोबर त्यांना भूक लागली, तहान लागली आणि करण्यासारखं काहीच नव्हतं, म्हणून त्यांना ते सगळं जास्त तीव्रतेने जाणवू लागलं. आणि त्यांना गोदावरी ताईंना तर माती कालवा कालव सुरू होती, भूक लागलेली तर होतीच, पण विशेष काही घडलेलं नाही आहे असं चेहऱ्यावर ते दोघं एकमेकांना भाव दाखवत होते आणि दोघंही एकमेकाकडे बघण्याचं जणू काही टाळत होते. की चिकाटी होती त्यांच्या अंगात. अशा प्रकारच्या समाजासाठी आपल्याला काहीतरी काम करायचं आहे, काहीतरी करायचं आहे असं म्हणून त्यांनी शेवटी तिथंच त्या लोकांची वाट बघत थांबलेले होते. मुलांना धडा मोठा आहे, आपण हा धडा दोन विभागात बघणार आहोत. आपण हा धडा पुढच्या ह्याच्यात बघूयात. पुढं नंतर काय सांगितलं हे आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.